हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी सीमा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दिवस रविवारचा, त्यामुळे सगळे घरात आहोत. पण सकाळपासून एवढा बिझी दिवस होता, खूप जास्त बिझी दिवस होता. तर आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे ॲक्च्युली मी कल्याणला चालली आहे नर्सरीमध्ये. मला एक दोन तीन झाडं घ्यायची आहेत. मागे मी ज माझ्या बाल्कनीतल्या झाडाचं झाडांचा व्हिडिओ केला होता, तर तिथे झाडं वगैरे लावली होती. त्याच्यातली एक दोन झाडं ना जगलीच नाहीत. तर मला आता ते त्या कुंड्या अशा रिकाम्या दिसत आहेत ना, तर मला त्याच्यामध्ये दोन तीन झाडं घ्यायची आहेत, तर तीच घ्यायला चालली आहे. आणि तर एक दोन झाडं डोक्यात आहेत आणि मी त्या नर्सरीत ती बघितलेली याआधी, म्हणून मग आज हर्षदला म्हटलं चला आपण जाऊया नर्सरीमध्ये. चला मग हर्षद, निघायचं ना?
चलो बाय.
<laughs> तर आता आम्ही निघतो, नर्सरीमध्ये जातो. राज आहे आतमध्ये, जरा आराम करतोय <laughs> तो पण. चल राज, निघतो आम्ही.
बाय.
हां, बाय. तर आम्ही आता निघतो, कल्याणला जाऊ. बघू अजून थोडी फार कामं आहेत, भाजी वगैरे पण येता येता घेऊन यायचे. संडे म्हटलं काही सगळी कामं असतातच ना. तर आता मी निघते, कारण का ती नर्सरी ना लवकर बंद होते, त्यामुळे आम्हाला लवकर पोचायचं आहे तिकडे. आता आम्ही आलेलो आहोत प कल्याणच्या पाठारे नर्सरीमध्ये.
काय आहे पण ते?
तर मी ह्या नर्सरीमध्ये पहिलेसुद्धा एकदा आली होती आणि तिथे पूर्ण या नर्सरीचा व्लॉग केला होता मी, सगळी नर्सरी दाखवली होती. पण ह्यावेळेस जास्त काही झाडं नव्हती, खूप कमी झाडं होती यांच्याकडे, त्यामुळे मग जास्त काही व्लॉगमध्ये दाखवलं नाही, थोडंसं शूट केलं आहे. तर हा वेल बघा किती सुंदर आहे, खूप आवडला मला. ही सीझनल फुलं आहेत अशी आणलेली आहेत आणि ह्यावेळेस असं गार्डन फर्निचरसुद्धा आणलेलं आहे यांच्याकडे. पण मला ना मोजकीच दोन झाडं घ्यायची आहेत, दोन ते तीन झाडं, जास्त काही घ्यायचं नाही आहे, कारण का तेवढी आता जागासुद्धा नाही आहे लावायला. तर आता मोजकीच झाडं बघणार आणि मग निघणार. तर आता मी घरी आलेलो आहोत, नर्सरीमध्ये गेलो. त्यानंतर एक मी आमच्या देवघरातलाच गणपती ना पॉलिशिंगसाठी दिला. तर ते काहीतरी यू व्ही कोटिंग टाईप असं तर काहीतरी कोटिंग करतात मूर्तीला, आणि त्याच्यामुळे त्याची शाईन अगदी छान राहते. मग आपल्याला पिस पितांबरीने वगैरे घासावा लागत नाही. तर आता तो गणपती जेव्हा मिळेल, मला सांगितलं त्यांनी चार एक दिवसामध्ये मिळून जाईल गणपती. तर मिळाल्यानंतर मी तुम्हाला दाखवीनच ते पॉलिशिंग केल्यानंतर किती छान दिसतो. तर दोन बेल्स बेल्स म्हणजे अशा घंटा आणलेल्या ना, तर त्या आणि गणपती असं मी पॉलिशिंगसाठी दिलेलं आहे. तर तिथे सुद्धा गेलेली, रोडला ट्राफिक इतकं की मला जास्त काही शूट करता आलंच नाही आणि सगळी घाईघाईत कामं आटपायची होती. आज संडे असल्यामुळे काय होतं ना, अख्खा दिवस कामामध्ये जातो. एक तर सकाळपासून एवढी कामं होती, ती आटपता आटपता अक्षरशः म्हणजे एरवी तर संडेला मी दोन टायमाचं जेवण करून ठेवत असते. एरवी रोज दोन्ही टाईम वेगळं वेगळं बनवते, पण संडे असला ना का कसं संध्याकाळी थोडंसं बाहेर पडायला टाईम पाहिजे ना, आणि आठवडाभराची भाजी वगैरे अजून काय काय सगळं जे काय संपलं आहे घरातलं ते सगळं आणून ठेवायचं असतं, इस्त्रीचे कपडे, सगळी कामं असतात, भरपूर कामं असतात आणि सगळे घरात असले का मग नाश्ता, चहा हे सगळं होत असतं. त्यामुळे मग वेळ कसा जातो संडेचा तो कळतच नाही. आणि संध्याकाळी थोडंसं बाहेर फिरायला पण जायचं असतं. तर आता मी नर्सरीमधून ना काही झाडं आणली आहेत, ती तुमच्यासोबत शेअर करते. कुठली कुठली झाडं आणली आहेत ते दाखवते. तर ही एवढी सगळी झाडं आणलेली आहेत. आणि मला कॉईन मनी प्लांट घ्यायचा होता. ॲक्च्युली मी तिकडे कल्याणला एवढं नर्सरीमध्ये का गेली तर मला कॉईन मनी प्लांट घ्यायचा होता, पण त्यांच्याकडे कॉईन मनी प्लांट नव्हताच. मग हे एक पेंटासचं झाड घेतलं, तर ह्याला छान झाड फुलं येतात. हे पण माझ्याकडे आहे, होतं, पण ते झाड ना मेलं, त्यामुळे मग मग आता हे दुसरं आणलं आहे, कारण का खूप छान फुलं येतात ह्याला आणि नेहमी फुलं असतात या झाडाला, त्यामुळे मग हे एक आणलेलं आहे. आणि शिवाय हे हँगिंगचं असं आणलेलं आहे. तर हे मनी प्लांट नाही आहे, अशी हे बघा हार्ट शेपची अशी मस्त पानं आहेत ह्याला, बारीक टोकीदार अशी. तर छान आहे, मला हे आवडलं. आणि असं मस्त ऑफ ग्रीन असा कलर आहे त्याचा, तर मस्त आहे, पोपटीसारखी पानं आहेत त्याची आणि छान फ्लो आहे त्या झाडाला, असं फॉलिएज मस्त आहे. त्यामुळे मग म्हटलं चला हे आवडलं मला हँगिंगचं, तर त्यामुळे हे घेतलं आहे. तर ही दोनच मी पाठारे नर्सरीमधून झाडं घेतली. त्याच्यानंतर येता येता मग खंबालपाड्याला आम्ही हा गुलाब घेतला, हा एक आणि सफेद एक घेतला. तर हा गावठी गुलाब आहे. बघूया आता माझ्याकडे किती येणार काय मला माहिती नाही, पण माझ्या मनात होतं लावायचा एक <laughs> गुलाब, त्यामुळे मग तो आणला आहे. आणि ही अशी सदाफुली आणली आहे आणि हे एक झाड आणलं आहे, हे पण असं सीझनलच आहे, पण बघू फुलं येतात तेव्हा खूप छान दिसतात. आता थंडीत खूप छान फुलं येतात त्याला, त्यामुळे मग हे एक झाड आणलं आहे. तर अशी ही सहा झाडं आणलेली आहेत, जी छान छान वाटतील. आणि माझ्याकडे जेवढ्या कुंड्या रिकाम्या आहेत ना त्याच्यामध्ये मावतील अशी झाडं आणलीत. आणि ही आणली आहेत फळं, फळं ऑलरेडी एवढी आहेत आणि मी परत एवढी घेऊन आले आहेत, कारण का ख संत्री खूप छान आहे. आणि हा पेरू म्हणाल ना तर इतका मस्त असतो ना, तर मी कापल्यावर दाखवीन तुम्हाला, अगदी मस्त आतमधून गुलाबी कलर आणि इतका टेस्टी आहे, गोड पण आहे आणि एकदम फ्लेवरफुल आहे तो. आणि परत येता येता मच्छीसुद्धा घेऊन आलो. मच्छी म्हणजे कोलंबी आणली आहे. आता कोलंबीची चटणीच करेन, कारण का सकाळी आम्ही अक्षरशः डाळ भात आणि ऑमलेट ऑमलेट करून खाल्लं, वेळच नव्हता भरपूर, लवकर लवकर सकाळी तरी आटपलं सगळं. आणि आता बघते तर माझं एक पार्सल आलं आहे, तर मला वाटतं ना ह्याच्यामध्ये लिप बाम असेल, की लिप बाम मागवलेला तोच असेल. चला मी ओपन करून बघते ह्याच्यात काय आलं. मी ॲमेझॉनवरून लिप बाम मागवलेला क्युअर स्किनचा, तर चांगले असतात ना त्यांचे, म्हणजे मी आता फर्स्ट टाईम यूज करते, पण मी खूप नाव ऐकलं होतं ह्या ब्रँडचं, त्यामुळे मग लिप बाम मागवलं, कारण का माझे थंडीमध्ये खूपच खराब होऊन जातात, तर त्यामुळे मग म्हटलं क्युअर स्किनचं मागवून बघूया कसं आहे ते.
काय ह्याच्यामध्ये एवढं बिल आहे. ओके, तर हे असं क्युअर स्किनचं ना लिप बाम मागवलेलं आहे. आपण ओपन करून बघूया कसं आहे ते. ॲट लास्ट हे ओपन झालं आहे. आणि हे तर हे वन फोर्टी फायला आलं आहे. हे बघा, एवढाच एवढंसंच आहे, छोटंसं. स्मेल चांगला आहे, पण स्मेल खूप छान आहे. आता वापरल्यानंतरच कळेल कसं आहे ते. फील तर चांगला येतोय, स्मेल पण खूप छान आहे. तर आता बॉक्समध्ये तर नाही ठेवत, वापरायलाच काढणार आहे कारण कमी आहे. चला आता जेवण पण करायचं आहे, जेवण व्हायचं आहे माझं. आता जेवण करते. डा डाळ तर आहे, डाळीची आमटी सकाळचीच आहे. आता भात लावते आणि मस्त कोळंबीची अशी झणझणीत अशी चटणी बनवते. तर आता जेवणाला लागते मी. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट तर दाखवलीच नाही मी. मी आणली आहे सुकी मच्छी. तर बघा, हे असे बोंबील आणले, बोंबील आणले, परत कर्दी आणलेली आहे अशी. तर मला खूप आवडते हा सुकी मच्छी, म्हणजे आम्हाला तिघांनाही आवडते, पण मला विशेष करून मला खूप आवडते. आणि हे ना, हे असे सोडे आणलेत. सोडे थोडे बारीक आहेत म्हणून मला ते जरा कमीमध्ये मिळालेत. तर हे अर्धा किलो सोडे म्हणजे मला कितीला रे हर्षद? साडेतीनशेला ना?
चारशे.
चारशेला दिले का? नाही, साडेतीनशेला दिले.
माहीत नाही.
हो, नाही सॉरी, हां चारशे, बरोबर चारशेला दिले हे अर्धा किलो ना. आणि हे शंभर शंभर रुपये, हे शंभर रुपये, हे शंभर रुपये आणि हे शंभर रुपये. तर बोंबील एकदम चांगले आहेत, चांगले मिळतात. मी नेहमी ह्याच्याकडूनच त्याच्याकडूनच घेते ना, त्यामुळे मग त्याच एका मच्छीवाल्याकडून आणलेले आहेत. तर हे सुद्धा येता येता घेऊन आलो. थोडी भाजी पण आणली आहे, पण ती आता इथेच आणली आहे. भाजी काही जास्त नाही आणली आहे, थोडीच आणली आहे. गाजर, मिरच्या, वांगी, बटाटे असं सगळं आणलं आहे. आता भरून ठेवेन. आता ही जी सगळी सुकी मच्छी आणली आहे ना, ती मी काय करणार ना, सगळी मी सकाळी लवकर उठणार आणि सगळी निवडून साफ करून तुकडे करून वगैरे ठेवणार. म्हणजे काय होतं, आणि मस्त डब्यामध्ये भरून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ती खराब होत नाही आणि छान मस्त वापरता येते, पटकन मिळते. करायचं झालं ना का चिरून वगैरे ठेवलेली असली ना, आणि बघू मी थोडी अशी भाजून पण ठेवीन त्याला, किंवा मस्त एअर फ्रायरमध्ये टाकून थोडी गरम करून घेईन.
तर छान वाटेल. बघू, एअर फ्रायरला वास नको यायला, ते तर मी कढईमध्येच गरम करीन त्याला. कढईमध्ये गरम करून मग फ्रीजमध्ये ठेवून देणार, मस्त तुकडे वगैरे करून. म्हणजे काय होतं, पटकन बनवायला मिळते ना. तर असंच करत असते मी ॲक्च्युली, तुकडे वगैरे करून ठेवत असते. पण ह्यावेळेस बघू मी मस्त असं गरम करून वगैरे पण मग ठेवीन फ्रीजमध्ये, म्हणजे वापरायला बरी ना. म्हणजे कधी बनवायचं असलं ना, पटकन आपलं घेतलं तेवढं, ते परत प्रत्येक वेळी निवडत बसा, साफ करा, ते करत बसावं लागत नाही. त्यामुळे मग आता हे सगळं आवरायला पाहिजे मला. ही फळं आता माझी बोट तर फुल झाली आहे, तर ह्या बास्केटमध्ये ठेवली आहेत. तर बघू एक दोन पेरू उडतील ह्याच्यातले, आज रात्रीच जेवणानंतर खायला होतील, तर ते खाऊच. चला, आणि झाडं ही म्हणाल तर आता उद्या सकाळी मी ही झाडं लावून टाकेन कुंड्यांमध्ये, आणि लावल्यानंतर मग कशी दिसतात ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन. तर ही मी अर्धा किलो कोलंबी आणली आहे, हां, धुवून स्वच्छ ठेवली आहे. मीठ बीठ काहीच लावलं नाही, कारण का आता मला पटकन करायला घ्यायचं आहे. एका ठिकाणी मी कुकरला भात लावला आहे आणि इथे आहे सकाळचीच डाळीची आमटी, ती गरम करत ठेवली आहे. आणि आता हे ते कांदे टोमॅटो चिरणार, कढीपत्ता घालणार भरपूरसा. कोळंबीसोबत ना कढीपत्ता खूप छान लागतो. तर आता कोळंबीची चटणी करायला घेते. तर सोलल्यानंतर बघा ना, एवढीशीच दिसते ना, अर्धा किलो कोळंबी वाटत पण नाही नाही <laughs> किती कमी वाटते, पण ठीक आहे. कोळंबीचं कसं आहे ना, कोळंबी झटपट बनून जाते ना, आणि मी सोलूनच घेते मच्छीवाल्याकडून, त्यामुळे मग घरी जास्त काय करावं नाही लागत. फक्त दोरे काढण्यात थोडासा टाईम जातो, पण एकदा दोरा वगैरे काढला का धुतली का झालं. तर आता मी कांदा वगैरे चिरून घेतला आहे, अशी मस्त कांद्यावरच चटणी करणार आहे, कांदा टोमॅटोवर. तर फोडणीला कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे, आणि आता तो चांगला का चांगला कांदा परतून घेणार आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालणार. तर आता टोमॅटोसुद्धा चिरून घेते. दोन मोठे कांदे घेतले होते आणि दोन मोठे टोमॅटोसुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे काय, जरा त्याची चटणी जरा चांगली बनेल ना, म्हणून मग टोमॅटो पण जरा जास्त घेतला आहे. ही थोडी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूणची पेस्ट घातल्यावर अजून फ्लेवर जरा छान येतो ना. तर संध्याकाळचं असं बाहेर गेलं ना का सगळं काम अशी झटपट झटपट करावी लागतात. एका बाजूला भात लावून टाकला, डाळ सकाळची होती डाळीची आमटी, म्हणून मग आता ती गरम करून घेतली. कुकर पण झाला आहे, तर आता भातसुद्धा होऊन जाईल माझा आणि चटणीसुद्धा एका बाजूला होऊन जाईल. कोळंबीला काय ना, कोळंबीला जास्त टाईम नाही लागत, फक्त हा कांदा टोमॅटो भाजायलाच जरा जे काही टाईम लागेल तेच. आणि कोलंबी अगदी द दोन ते तीन मिनटामध्ये शिजून जाते, जास्त काही करावं लागत नाही. तर आता मसाला घातला आहे, म्हणजे नेहमीचाच रेग्युलर गरम मसाला मिक्स असतो माझ्या मसाल्यामध्ये, आणि काश्मीरी मिरची पण मिक्स करूनच ठेवते. चवीनुसार मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि धणे पावडर घातली आहे. जिरं वगैरे नाही घालत मी ह्याला, तर जिऱ्याची टेस्ट नाही चांगली येत. आणि आता कोलंबी घालून टाकली आणि आता हीच अगदी दोन तीन मिनटं मला ठे ठेवायची आहे. थोडंसं पाणी घालणार याच्यामध्ये अगदी जर असं ग्रेव्ही होण्यासाठी, आणि झाकण ठेवून ठेवून देणार. बघा आता जशी कोळंबी मी फोडणीला घातली, घमघमाट सुटला, तसा राज आलाय बघायला जेवण काय केलं म्हणून. कारण का त्याचं सकाळपासून चालूच होतं, आई रात्रीला काय बनवणार आहेस, काय बनवणार आहेस, कारण का सकाळी ऑमलेटच केलेलं ना, तेच जेवलो आम्ही. तर आता त्याचं स- फोडणीला घातल्यावर त्याला कळलं आईने काहीतरी चांगलंच आणलेलं आहे. कोलंबी बघून खुशच झाला एकदम. <laughs> तर असं असतं ना मुलांचं. आणि ह्याला राजला तर नॉनव्हेज म्हणजे खूप जास्त आवडतं, अगदी रोज दिलं तरी खाईल इतकं त्याला नॉनव्हेज आवडतं. आता कोलंबीची चटणी रेडी झालेली आहे. त्याच्यावर मी ना कोकमं घातली आहे थोडी आंबट, थोडासा आंबटपणा येण्यासाठी. तर कोकम खूप छान लागतं, तुम्ही हवं तर लिंबूसुद्धा पिळू शकता, पण आता लिंबू वगैरे कट करून पिळण्यापेक्षा मी म्हटलं कोल कोकमच घालूया, म्हणून मग कोकम घातलेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर जेवण तर रेडी झालेलं आहे, पण मी पेरूसुद्धा कापून ठेवला आहे. तर दोन पेरू ना त्याच्यातले खूप जास्त पिकले होते, त्यामुळे म्हटलं आत्ताच कापूया आणि आत्ताच खाऊया. तर कलर बघा किती छान दिसतोय त्याचा, पण नुसता कलरच नाही तर टेस्टसुद्धा एक नंबर असते ह्या पेरूची. इतकं फ्लेवरफुल असतो ना आणि गोडसुद्धा, आणि अगदी ओलं खोबरं कसं असं अगदी मस्त सॉफ्ट सॉफ्ट असतं ना, तसा हा पेरू आहे. तर आमचा नेहमीचा ठरलेला एक आहे फळवाला, त्याच्याकडूनच आम्ही आणत असतो आणि तो चांगला असेल ना तरच आम्हाला फळं देतो, चांगली नसतील तर नका घेऊ म्हणून सांगतो. त्यामुळे ते एक बरं आहे की चांगलीच फळं खायला मिळतात.
हम्म. मस्त गोड आहे एकदम.
गोडच असतो यांच्याकडचा ना, मस्त असतो पेरू.
हम्म. All time favourite.
तर असा होता आमचा बिझी बिझी संडे. तर असा असतो आमचा संडे, सगळा संडे कामामध्येच जातो. आता जेवण तर रेडी आहे, जेवायला बसणार. तर माझ्या व्लॉगचा मी इथेच एंड करते. आज असंच इन जनरल एक आमचा संडे कसा असतो ते तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.